आवडता विषय असतो, त्यामुळं मला खूप. आता श्रावण महिना चालू झाला आहे आणि आता आपले सगळे सण चालू होतात. श्रावण चालू झाला म्हटलं की सणांचं एक सण झाला की दुसरा सण, दुसरा झाला की तिसरा सण, असं चालूच होतं आपलं. तर सणाचं सण म्हटलं की तुम्हाला माहिती, मलाही माहिती की आपल्याला एक्स्ट्राचं काम असतं, ते आपल्याला चांगलं वाटतं, सण आल्यावर छान वाटतं. पण ते सण झाल्यानंतर ते भांडे <laughs> घासायचं म्हटलं की, आणि त्याच्यात पितळेच्या समया, दिवे आपण काढतोच देवांसाठी आणि ते दिसायलाही छान दिसतं, त्यामुळं आपण आणि त्याची स्वच्छता कर केली ना ते तर ते अजून पूजेमध्ये अजून छान दिसतात. तर आता गौराई येणार आहेत, गणपती गणपती गौराईमध्ये ना आपल्याला सगळे दिवे ते लागतात, मग आपले पाहुणे येतात, नैवेद्यासाठी ताटं आपल्याला पाहिजे असतात. आणि असं पूजेमध्ये आपण पितळेचं आवर्जून वापरतो. आता मला पितळ तुम्ही म्हणलात तर मला पितळेचं खूप आवडतं आणि पितळेचं म्हटलं तर मला घासायचंही तेवढा कंटाळा येत नाही. आणि खरं रिच लुक पाहिजे असेल ना तर पितळ म्हणजे असं नाही का एकदम असं छान वाटतं. आपल्या स्टीलपेक्षा पितळ छान दिसतं दिसायला. आरत्या म्हणा, ताटं सगळं म्हणजे पितळ म्हटलं की मला तर खूप आवडतं पितळाचं, मग मी काही असू द्या त्याच्यात. तर ते पितळ घासायचं म्हटलं की नाकी नऊ येतात. तर ते कसे घासायचं आणि घासल्यानंतर आहे ना श्री चुप बस, घासताना आहे ना आपले हात काळे होतात. पितांबरी वापरली तर ते जास्त दिवस टिकत नाही. पितांबरीनं घासलं ना तर आपण फक्त ते थोड्या वेळ दिवा लावेपर्यंत एक दिवस चांगलं राहतं पितांबरीनं, दुसऱ्या दिवशी आहे त्या स्थितीमध्ये येतात ते भांडे. तर त्याचं आता काय करायचं तर मा माझ्याकडे एक लिक्विड आहे. आता मी माझ्या गौरायापासनं ते वापरते, कारण आमच्या घरी आहे ना पितळेच्या गौराया आहेत आणि शाडूच्या गौराई आमच्याकडे चालत नाहीत. त्यामुळं मग गौराया घ्यायला गेले होते तेव्हा मी त्यांना विचारलं की ह्या गौराया तुम्ही परत पॉलिश करायला आणायचं का काय करायचं, तर तेव्हा त्या काकांनी मला सांगितलं होतं की गौराया तुम्ही पॉलिशला आणला नाही तरी चालतं, फक्त तुम्हाला मी हे लिक्विड सांगतो, तर त्या लिक्विडनं तुम्ही फक्त साफ करायचं तर तुमच्या गौराया इतके छान दिसते. कारण आमच्या मी जे आता राहते म्हणजे आता माझ्या सासरीच म्हणा, तर तिथं आहे ना सगळ्यांच्या घरी पितळेचेच गौराई असतात बऱ्या, म्हणजे थोड्याफार घरामध्ये सोडा, पण आवडीनं म्हणा की रीतिरिवाज म्हणा. आता आमची सासूबाईंना सांगितले की आमच्या इकडं आमच्या घरात पितळेचंच चालतात. आता ना जर मी गेले ह्या वर्षी गौरायांना तर मी तुम्हाला दाखवेल आमच्या इकडं कशा असतात ते. आणि ते व्यवस्थित असं घासलं पितांबरीनं ते घासून व्यवस्थित करावे लागतात, पण ते घासले ना पांढऱ्या होतात पितांबरीनं घासल्यानंतर. तर लिक्विड वापरलं मी, सासूबाईच्याही नवीन स्वच्छ कर करून घेतल्या अगोदर त्या लिक्विडनं, त्यानंतर त्याला पेंटिंग केलं मी स्वतःच, त्याचे डोळे हे केले त्यांना, मग थोडंसं सजवलं. माझ्याकडे फोटो असेल ना जुना तर मी इथे नक्की लावेल फोटो. आणि माझ्या गौराई खरंच खूप छान आहे. मी खूप आठासाने घेतले. मला गौराई सण इतका आवडतो. म्हणजे माझ्या माहेरीही गौराई आहेत, पण ते शाडूच्या आहेत. त्यामुळं लहानपणापासूनच गौराईचं सगळं करणं, त्यामुळं बहुतेक मला आवडत असावं मे बी. आणि आता ह्या पिढीची मी धार्मिक स्त्री आहे असं म्हणलं तरी काही हरकत नाही. तर असे आहे मी आणि मला खूप आवडतं पूजा हे करणं, ह्या गोष्टी मला आवडतात. तर त्यासाठी मी लिक्विड आणले आणि मी ते तुम्हाला समय कशा घासतात समया घासून दाखवते मी तुम्हाला आणि तुम्ही त्याच्यात कम्पॅरिझन करा. आणि जर तुमच्याकडं असेल तर आणि त्याची किंमत तुम्हाला मी लगेच व्हिडिओमध्ये सांगते की किंमत किती आहे, कसं मिळतंय आणि तुम्ही क आणि थोडंसं लिक्विडमध्ये खूप छान त्याच्या रिलेटेड मी माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये देईल. पण खूप छान आहे. जो जेव्हापासून मी वापरते तेव्हापासून आता मी दोन वर्ष झा दोन तीन वर्ष दोन वर्ष तरी झाले असेल तेव्हापासून वापरते. मध्ये मला मिळालं नाही ते लिक्विड, खूप दिवस मिळा मिळालं नाही. पण ह्या वर्षी मला मी विचार केला की गौरायांसाठी मी ऑलरेडी घेऊन ठेवून आले गावाकडं, तिथं आहे, पण इथं नव्हतं माझ्याकडं, कारण गावाकडं ठेवून आले मी की हे गौराईसाठी स्पेशल गेल्या वर्षी घेऊन गेले. पण आता माझ्याकडं सध्याला नाही नव्हतं. मग का त्या दिवशी आम्ही बाजारात गेलो तर तेव्हा बघितलं मिळते का, तर तेव्हा मिळालं. मग मग मला खूप आनंद झाला. खूप वर्षांनी, म्हणजे एक वर्ष झालं मी बघत होते पण ते मिळालंच नाही. मग त्यानंतर मग मी चेक केलं तर मिळालं आणि तेच मिळालं. मग म्हणजे काही ब्रँड ब्रँड चेंज नाही झाला. तर दुकानात मिळतात तसे असे नवीन नवीन समया ती मला तयार करायला खूप आवडतं. आणि म्हणून म्हणजे घरी कोणी आलं तर मला म्हणतात ह्या वर्षी तू अजून नवीन घेतलेत का समया, मग हा प्रश्न त्यांना पडतो. तसा तुमचा हे बा भांड्याच्या बाबतीत पडावा असं तुम्हाला जर वाटत असेल ना तर ते लिक्विड आणा आणि नक्की घासून बघा. तर चला तर मी तुम्हाला घासून दाखवते अगोदर, आणि मग तुम्हाला आवडलं तर तुम्ही ते लिक्विड घेऊ शकता, नाहीतर तुम्ही पितांबरीने घासू शकता. पण पितांबरीने घासण्यापेक्षा हे लिक्विड कधीही चांगलं. फक्त हा मुद्दा राहतो, काय काय मुद्दे राहतात त्याच्यामध्ये मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते आणि सांगेल ही काही. आणि तुमचे काही प्रश्न असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये मी सांगा, मी त्याचे उत्तर नक्की देईन.
ह्या माझ्या जुन्या जुन्या म्हणजे समया आहेत ज्या यूज केलेल्या आहेत, तर ह्या यूज झाल्या आहेत त्यामुळे त्याचा कलर असं हिरवट टाईप झाला असेल, म्हणजे जास्तच पिवळट झाला आहे. तर त्या घासल्यानंतर कशा होत्यात मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते पुढं. तर त्याच्यामधली एक समय मी तुम्हाला घासून ऑलरेडी ठेवली आहे इथे, कारण तुम्हाला अंतर कळावं त्यासाठी. तर आता ही मी दुसरी घासायला घेतली, कारण माझ्या समय अशाही त्या लिक्विडमुळं सारख्या सारख्या घासल्या नाही तरी पण छान राहतात, त्यामुळे एवढ्या काही अशा खराब झाल्या नव्हत्या. पण तुमच्या खूप खराब झालेल्या असतील, खूप जुन्या असतील, फक्त आहे ना तेलकटपणा याच्याने काही निघत नाही, याला पाणी जमत नाही, तुम्ही प पाण्यात यूज करू शकत नाही याला. आपल्याला अगोदर आहे ना आपल्या जो घरात भांड्याचा साबण आहे त्याने स्वच्छ तेलकटपणा काढून टाकायचा आणि त्याने फक्त ह्याने ना पॉलिश करून घ्यायची. आणि जोपर्यंत तुम्ही दुसऱ्या वेळेस ते पाण्यामध्ये घालणार नाही तोपर्यंत त्याची शाईन जात नाही. जेव्हा तुम्ही पाण्यात घाल तेव्हा मग त्याची शाईन कमी होते. आणि शाईन म्हटलं तर आपण पितांबरीनं घासतो त्यामुळे त्याचा जे लिक्विडचा असर असतो ना तो कमी होतो, नाहीतर मग नाही कमी होत. जर तुम्ही पाण्याने नुसते वॉश केल्या लगेच पुसून ठेवल्या तर एवढं काही खराब होत नाहीत. पण जर तुम्ही पितांबरीनं घासत नंतर असाल तर मग ते घा म्हणजे पहिले आहे तशा होणार नंतर. तर ह्या लिक्विड नाही ना जास्त लिक्विड ही घ्यावं लागत नाही. फक्त आपण जेव्हा घासतो ना तेव्हा फक्त आपण पॉलिश कसं करतो, एखाद्या वस्तू पुसून घेतो त्या टाईप फक्त पुसून घ्यायची असते, म्हणजे जास्त मेहनत नाही. आणि तुम्ही जास्त जेवढं पुसत राहा, आपण कलई करायला गेल्यावर ते नवसागर किती थोडंसं घेतात आणि ते फक्त फिरवलं की ते सगळीकडं असं चांदीचा कलर येतो. तसं याच्या बाबतीत आहे, तुम्ही थोडंसं लिक्विड घ्या, तुम्ही कपड्यावर घेतलं तरी चालतं आणि फक्त फिरवायचं. आणि त्याने काय होतं, फक्त कपडा का काळा होतो, आपले हात थोडेसे काळे होतात, पण एकदम भांडं असं नव्यासारखं होतं. त्यामुळं मग हे लिक्विड चांगलं आहे. आणि ह्या लिक्विडची तुम्हाला आता मी माहिती सांगते. तर हे लिक्विड मला पन्नास रुपयाला अगोदर मिळायचं, आता त्याचे भाव वाढले आहेत, आता सगळ्याचेच भाव वाढले आहेत. आता हे मला सत्तर रुपयाला मिळतं. आणि मी ह्या फोटो एका साईडला लावून ठेवील ह्या लिक्विडचा. तुम्हाला घ्यायचं मिळत असेल तर नक्की तुम्ही स्क्रीनशॉट घ्या आणि बाजारात पितळेच्या दुकानात कुठेही मिळतं हे. आता कुठल्या मिळतं कुठल्या नाही हे मला माहीत नाही, पण मी जिथे राहते तिथं मिळतं. तर आता या भांड्याला आहे ना पाणी लावून चालत नाही, कारण हे लिक्विड आहे ना पाण्यात गेलं की खूप असं तेलकटपणा येतो त्याला, त्यामुळं ते पाण्यात चालत नाही. तुम्ही भांडं वाळवलेलं असावं आणि त्या सुकलेल्या भांड्यालाच हे चालतं. तर आता मी तुम्हाला सगळे भांडे तुम मा तुमच्यासमोर दाखवते घासून आणि किती लिक्विड लागतं तुम्ही तेही बघू शकता. पितांबरीच्या भावात तुम्हाला हे लिक्विड मिळतं, कारण पितांबरी ही तशी महागच आहे, त्या भावात मिळतं. आणि पितांबरी तुम्ही किती यूज करता, मलाही माहिती आहे की पितांबरी खूप लागते, एवढी भांडे घासायला आहे ना जास्त लागते. तर त्यामुळं मग या थोड्या बाब ह्याच्यामध्ये ना हे छान निघतं आणि मूळ म्हणजे राहतं. पितांबरीनं घासले ना दोन दिवसांनी ते आहे त्या मूळ पदावर येतं पितळ, पण असं लिक्विडनं घासलं आणि तर ते छान राहतं, म्हणजे तुम्ही घरात असंच ठेवले तरी राहतं. तर आता इथं मी घासून घेतले आहे समया आणि मी सरांना दाखवते की घा छान घासल्यानंतर निघतात. आणि खरंच हे असलं लिक्विड असलं ना आपली कामं थोडीशी कमी होतात आणि दिसायलाही छान दिसतात. आता दुकानात मिळतात दिसतात तसं आपल्याला आपल्या घरीही आपल्या समयात ते दिसतात. त्यामुळं मग आणि लिक्विडचा अजून तुम्हाला काही माहिती पाहिजे असेल तर तुम्ही नक्की मला कमेंट करून सांगा. मी फोटोही लावून ठेवले ठेवणारच आहे. आणि आता हे ताट यूज केलेला आहे. तर आत्ता बघा ते ताटाचा कलर. तसे मी हे लिक्विड आणल्यामुळं माझे का थोडेसे भांडे छान झाले आहेत. आणि आपण पितांबरीनं तर घासतोच, तेही केमिकलच आहे, पण हे आणि याचा वासाचा एक प्रॉब्लेम आहे. तुम्हाला रॉकेल माहीत असेल ना, तर त्या रॉकेलसारखा ह्याचा वास येतो. जर तुम्हाला वासाची थोडी ॲलर्जी असेल तर हे जमणार नाही, कारण याचा रॉकेल टाईप पेट्रोल टाईप वास येतो तेवढा, नाहीतर दुसरा काहीच प्रॉब्लेम नाही. आणि हातही तुम्ही स्वच्छ साबणाने धुतले की निघून जातात, फक्त कपडा आपला घासल्यावर काळा होतो, एवढंच याचा मुद्दा आहे. पण छान राहतात भांडे. तुम्हाला घ्यायचं असलं तर तुम्ही नक्की घ्या, कारण सण खूप येणार आहे आणि सणात आपल्याला असे पितळेचे भांडे ठेवायला खूप छान वाटतं. गौरी गणपती दिवाळीतही आपल्याला लागतं. तर आता आहे ना इथं मी तुम्हाला ताट आहे ना त्याच्यावर डिझाईन आहे, मी दाखवायचं कारण काय होतं की याच्यावर डिझाईन आहे तरी पण छान निघलं हे दाखवायचं होतं. कारण ते सांगताना सांगतात की डिझाईनवर चलत नाही, पण आपण छोट्या मोठ्या डिझाईनवर ते चलू शकतं, खूप आखीव रेखीव मूर्त्यांवर तेवढं चलत नाही. तर आता माझं हे करून तर तुम्हाला मी जवळून दाखवते की किती स्वच्छ आणि नव्यासारखे दिसत आहेत. आणि त्या लिक्विडमुळं खरंच खूप छान म्हणजे नाही का रिझल्ट तेवढा छान नसतो. आणि आता मी गौराया दाखवते. घेताना ह्या माझ्या गौराया अशा घेतल्या होत्या, मी त्यांच्याबरोबर गणपतीही घेतला होता आणि तेव्हाच मी ती बॉटल घेतली. आणि त्यानंतर मी माझ्या गौरायांना थोडंसं सजवलं घरी आल्यानंतर. दुकानात असतात तेव्हा ग-, गौरीचा कलर असा फ्रेश असतो, म्हणजे दुकानात आपण मिळतो तेव्हा खूप छान असतात, पण घरी आल्यावर त्याचा कलर आहे ना डल होत जातो पितळेचा. त्यामुळं मग ही लिक्विड त्यासाठी असतं, कारण तेच ते यूज करतात. आणि हे मी सजवलेली माझी गौरी अशी दिसते. आणि हे, अ, जेव्हा अभिषेक ते करतात तेव्हाची ही गौरी आहे. आणि ह्या पुढच्या आहेत त्या माझ्या सासूबाईच्या आहेत आणि आता मी ह्या मागच्या घेतल्या आहेत. तर, अ, छान मला खूप आवडल्या ह्या, म्हणून मग मी अशा घेतल्या आणि त्यां-, त्यांना छान सजवलं, त्यामुळे ते अजूनही अजून छान दिसायला लागले असं मला वाटतं. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा, माझ्या गौराई कशा वाटल्या तेही सांगा. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून आभार.